काय काय घेतलंय भंतेजीसाठी?
चपात्या घेतल्यात, भात घेतलाय, सुकी भाजी आणि डाळ आहे.
चला मग आपण जाऊया आता बुद्ध. तर गाईज आज आम्ही जातोय भंतेजीला जेवण देण्यासाठी. आम्ही देतो, याच्या आधी कधी व्हिडिओ नाही बनवला, आता व्हिडिओ स्टार्ट केले तर मला दाखवून देतो. तर हे बघा माणसाने जेवण रेडी रेडी केले, ते तुम्हाला सांगितलं काय काय याच्यामध्ये. आणि सकाळचा नाश्ता आई देऊन आली आहे. हे आता दुपारचं जेवण आहे आणि संध्याकाळचं पण देणार, ते नाही दाखवणार संध्याकाळचं जेवण, पण संध्याकाळी पण आम्ही जेवण देणार आणि सर्वच देतात. तर आता आमच्या जवळच बुद्धविहार आहे, आता आम्ही तिकडे जातील, जेवण देतील, त्यांचं जेवण होण्यापर्यंत आम्ही तिकडे बसतील आणि मग आम्ही निघून येतील. आशीर्वाद त्यांचा घेऊन. चला तर गाईज आम्ही आलोय बुद्धविहारमध्ये.
हाय कर, हाय कर, टाटा कर, बाय बाय कर.
हाय देवा पकार बाय, देवा पकार,
इथे बस, इथे इथे बस, इथे देव बाप्पा पण ये ये.
दिदू
अच्छा अच्छा
दिदू कर.
ठीक आहे. देवा देवा करा ना बाई.
गाईज लाईट नाही मिळत, गरम सुद्धा होतंय.
खाली बसून, खाली बसून.
बहिणीची मुलगी ना ही. पाय पड, पाय.
सदा सुखी होतो, कल्याण. सदा सुखी.
जेवण दे.
तर काही जस्ट आता भंतीजी जेवलेत, आम्ही आलोय घरी. तिथे पण लाईट नाही आणि इथे पण लाईट नाही. आज फ्रायडे असल्यामुळे लाईट नाही मिळत आणि गरम पण खूप होत आहे. दीदीची मस्ती तर तुम्ही बघितलीच, खूप मस्ती करते ती. आणि हे बघा अजून चालूच आहे हिचा. हाय कर, हाय हाय. तर आता दीदी पण आता जेवेल, ती पण जेवली नाही होती, भूक लागली तिला. तर चला आता बघू अजून काय काय होते. बाय.
अरे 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 अरे, दीदीला भूक लागली. जायचंय कुठे? कुठे जायचंय? घरी जायचंय.
तर गाईज आता आम्ही चाललोय गारगावला. अतुल आणि मी आम्ही दोघेच जण चाललोय गारगावला. तर चला आता अर्ध्या रस्त्यापर्यंत आलोय आम्ही, तर चला जाऊया आपण. बस आता पोहोचले आम्ही. काय झाले अतुल इथे?
इकडे एक पोरगा डुबून मेलाय, आता वाहून गेलाय तिकडे, तिकडे शोधत आहे त्याला.
हम्म इकडनं गेला ना तो, इथे होता ना, इथून त्यांनी उडी मारली आणि ते बघा तिकडे गेलं, तिथे मुले थांबलेत.
हम्म इथून त्याने उडी मारली.
ते बघा तिकडे, म्हणजे आता इकडनं आम्हाला प्रॉपर दिसतं पण कॅमेऱ्यामध्ये एक जणाने उडी टाकली आहे.
गेले बघ ते, उडी टाकली बघ इकडनं.
आता ही सूर्या नदी म्हणजे हा जो रस्ता डायरेक्ट सूर्या नदीला जातो. तर बघू आम्ही पण, आम्ही तर पाण्यामध्ये गेले नाही कारण आम्ही जस्ट आले आणि आम्हाला हेच ऐकायला भेटलं की इथे मुलगा हम्म
असं असं झालंय. तर आम्ही तुम्हाला तिकडे जाऊन आता सांगू पुढची बातमी काय आहे ते.
नाही तिकडे नाही जाणार आपण, आता डायरेक्ट घरीच जाणार, तिकडे कशाला. ते बघा तिकडनं दूर येतोय, काय माहित कसला आहे. बघा इथे हे बघा, आणि खूप इथे पाण्याची खूप भरती आलेली आहे. जास्त पाणी आले त्याच्यामुळे आम्ही काय उतरले नाही पाण्यामध्ये. आम्ही आता जस्ट आले आणि असं ऐकायला भेटलं तर आम्ही घरीच जातोय. तर तुम्ही पण येत असतील कुठे तर असं उतरू नका पाण्यामध्ये, सावधान राहा.
सावधान राहा.
चला तर आम्ही पण घरी निघतोय आता. तर आले होते पाण्यामध्ये, पण आता काय करू शकतो आम्ही पण. हे बघा पाणीचा फोर्स बघा किती आहे, हे बघा. चला गाईज आता आपण घरीच जाऊन भेटू, जे काय असेल ते बघू. आता ब्लॉग कंटिन्यू ठेवू. हे बघा बाकी निसर्ग भारी येते सर्व, तुम्हाला तुम्हाला हिरवगार दिसत असेल. हे बघा ढग बिग बघा तुम्ही एकदम. अतुल कसं वाटतं येऊन?
हा मस्त एकदम. पण थोड्यासाठी आपण मागे राहिलो, त्या पोराचा जीव गेला.
हम्म. हा बिचारा एक मुलगा वारलाय म्हणजे इथे आता काय बोलू शकतो.
बघूया नेक्स्ट.
आता अर्धा तास झालाय त्याला, असं ऐकायला भेटले की अर्धा तास झालाय तो पाण्यामध्येच अजून भेटला नाही. बघा तुम्हाला दिसत असेल तर मी झूम करून परत एकदा दाखवतो. इथे मुलं आहेत, हे बघा हे जे दिसतंय छोटे छोटे हे मुलं आहेत, पण याच्यात दिसत नाही तेच. येऊ आपण चांगला मोबाईल पण एक दिवशी, सध्या अँड्रॉइडनेच काम चालव. चला गाईज ब्लॉग कंटिन्यू ठेवू. ह्या मुलाचा तो मित्र आहे जो मी तुम्हाला अगोदर सांगितला की इकडनं वाहून गेला, ठीक आहे. तर ह्या मुलाचा तो मित्र आहे, ते एक मुलगा आंघोळ करतोय. ह्याला माहिती आहे की इथे फोर्स आहे पाण्याचा, तर ह्यानी नाही उतरलं पाहिजे, ठीक आहे. तर गाईज आम्ही आता निघतोय. आम्ही तेव्हाच निघणार होते पण हा मुलगा आला. हा बघा इथे गेलाय, हा याला माहिती पडला हा तेव्हा आलाय. गाईज हळूहळू पब्लिक जमा होणं चालू झाली आहे, कारण सगळ्यांना कळालं आहे की इथे हे त्यांचे रिले रिलेटिव्ह आहेत, की हळूहळू कळाले की इथे मुलगा वाहून गेलेला आहे.
A few minutes later.
Guys तर जस्ट आता मी घरी आलो आहे आणि हे बघा चहा ठेवला आहे. आता मी चहा पिल, फ्रेश वाटेल थोडं चहा पिल्यानंतर. तर चहा पितो बघू. तर गाईज मी आलो आहे गारगावरनं घरी. आपण तिथे तर काय पावले वगैरे नाही, जसं माहिती झालं घरी आलो, जेवण वगैरे झालं, बंतीजीला पण जेवण दिलं संध्याकाळचं. आई गेली होती देण्यासाठी सकाळचा नाश्ता आणि रात्रीचं जेवण आई देण्यासाठी गेली होती. मी घरी आलो, जेवलो वगैरे. आता जस्ट मी ब्लॉग इथे एंड करतोय. तर हा ब्लॉग जो होता खूप लहान होता, लहानच आहे हा ब्लॉग. आणि नेक्स्ट आपण ब्लॉगमध्ये बघू काय करता येतं, नवीन घेऊन येऊ काहीतरी आपण. तर चला इथेच आपण ब्लॉग एंड करू. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि असंच तुमचं प्रेम राहू द्या. बाय.